नमस्कार शेतकरी बांधवांनो, Doctor Kisan या आपल्या युट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत. आज Doctor Kisanच्या टीमच्या वतीनं आम्ही आज व्हिडिओ देतोय. तर आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की इलॉंगेशन व्हरायट्यांमध्ये मण्यांची जाडी व लांबी कशी शेवटपर्यंत टिकवता येईल यावर आपल्याला सखोल मार्गदर्शन डॉक्टर सुनील दिंडे सर करणार आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आज तुम्ही बघत असाल बॅकएंडची टीम माझ्यासोबत प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिट करत असताना आजचा हा व्हिडिओचा विषय तुम्ही सगळ्यांनी ऐकला. इलोंगेशन व्हरायटीमध्ये SSN Anushka super इतरही इलोंगेशन व्हरायटीमध्ये शेवटच्या टप्प्यात मण्याची जाडी व लांबी आपण शेवटपर्यंत कशी टिकवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटच्या 20 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून इलोंगेशन व्हरायटीमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला पॉइंटला महत्व आहे आणि पॉइंट मिळवत असताना जाडी देखील तितकीच महत्वाची आहे आणि लांबी व जाडी मिळवल्यानंतर आपल्याला त्या मण्यामध्ये 18 ब्रिकच्या पुढे शुगर चांगल्या पद्धतीने कशी आणता येईल त्यासाठी शेवटच्या 20-25 दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन असेल ते कसं केलं पाहिजे. साधारणतः 25-30% 50% मण्यामध्ये पाणी आल्यानंतर पहिला ESS मशीनचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा. एकरी प्रमाण 12 ग्रॅम जीए, 1 litre long size, 1 litre director, 300 milli प्रोशेल. तर प्रोशेल का घ्यायचंय आपल्याला, होमोब्रासोनाइट का घ्यायचंय? सातत्याने दव पडतंय, थंडी वाढते, अशा वेळेस मण्यांना क्रॅक जाऊ नये म्हणून आपण त्यामध्ये प्रोशेलचा वापर करून घ्यायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा पुढं आपल्यासोबत शेतकरी आहेत या ठिकाणी. आपलं पूर्ण नाव सांगा,
रामनाथ रामकृष्ण थेटे,
आपलं गाव,
दुगाव, तालुका जिल्हा नाशिक.
आपला हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे, आपले किती प्लॉट आहे Doctor Kisanकडे, किती वर्षापासून,
SSN आहे. 3 प्लॉट आहे ना. हे आता चौथं वर्ष आहे.
का सातत्याने Doctor Kisanकडे प्लॉट रजिस्टर करता तुम्ही?
एक मार्गदर्शन खूप चांगले आहे. आजपर्यंत प्रत्येक वर्षी चांगली बाग झाले. सह्याद्रीला गेले, रिलायन्सला गेले, मॉलला गेले, येतो ना, म्हणजे 3 वर्ष चांगलीच आले असं.
बर, मार्गदर्शन खूप चांगलं आहे. दुर्गुण फक्त एकच आहे का फोन मी लवकर उचलत नाही, सांगा ना.
खूप चांगलं. हो हो, तेवढी आहे का?
मित्रांनो, फोन जवळजवळ माझा मोबाईल गेल्या 10-12 दिवसापासून हँग होतोय, कधी स्विच ऑफ, कधी बंद होतोय, कधी फोन लागत नाही. त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांची माफी मागत असताना SS मशीनचा स्प्रे झाल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर एकरी स्लरी देत असताना 5 litre 4 stroke, 15 kilo SOP sulphate of potash, त्याच्यासोबत 4 किलो गुळ आणि 4 ते 5 किलो पर्यंत सोयाबीन पिठाचा भरडा चांगलं भिजवून घ्या 48 तासापर्यंत आणि एकरी 1000 लिटर पाण्यातून प्रत्येक ड्रिपर खाली अर्धा लिटर पाणी त्या स्लरीचं देऊन घ्या. त्यानंतर 2 दिवसाने तुम्हाला फवारणी करायची, टेककॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसाने तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून पुन्हा एकदा एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 8-0-47 5 किलो हे ऍप्लिकेशन दिल्यानंतर पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम हे 8 दिवसाच्या अंतराने 2 स्प्रे घ्यायचे, त्यामध्ये एक स्प्रे घ्यायचा आहे sugar star 500 milli, cooler potash 300 gram. Elongation व्हरायट्यांमध्ये अंतिम टप्प्यात या 3 ते 4 फवारण्या 2 ड्रिपचे ऍप्लिकेशन सांगितले तुम्हाला, स्लरी असेल, त्यानंतर 1 लिटर प्लॅटिनम, 5 किलो 8047. ESS मशीनचा स्प्रे खूप महत्वाचा आहे. 15% मण्यात पाणी आल्यापासून 50 ते 60% मण्यात पाणी येतं तोपर्यंत हा स्प्रे तुम्ही देऊ शकतात. अंतिम टप्प्यामध्ये शुगरच्या अडचणी येत असेल, बॉटमला शुगर लागते तुम्हाला, जर 16 शुगर लागते, सकाळी 13 लागते, दुपारी 16 लागते, सकाळी आपल्याला 16 ते 17 शुगर पाहिजे असेल तर शेवटच्या टप्प्यात अगदी 4-5 दिवसात शुगर वाढवायची असेल तर तिथं एक ड्रिंचिंग तुम्हाला सांगतो. एकरी 2 लिटर आपण ड्रीप मधून देणार असाल तर 2 litre sugar star, 5 kilo PMS, Vanita ॲग्रोचं PMS ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, असं हे लिक्विड खत, विद्राव्य खत आपण 5 किलो त्यासोबत द्यायचं आहे. ड्रिंचिंग जर केली तर 5 किलो PMS आणि 1 लिटर शुगर स्टार अशा पद्धतीने देऊन घ्यायचंय. खास करून मित्रांनो, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना पॉईंटच्या अडचणी येतात. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वाची गोष्ट, अंतिम टप्प्यामध्ये बऱ्याचशा गेल्या 3-4 वर्षापासून जर आपण विचार केला की ज्यावेळेस 14-15 ब्रिक शुगर यायला सुरुवात होते, हार्वेस्टिंगच्या काही दिवस अगोदर दव असतं, बादड असतं, कदाचित अवकाळी पाऊस येतो, अशा वेळेस मणी क्रॅक जातात आणि आपलं 30 ते 40% नुकसान होतं. म्हणून ESS machine मध्ये मी तुम्हाला जो स्प्रे सांगितला ज्याच्यामध्ये प्रोसेल आपण 300 मिली घेतोय, होमोब्रासोनाइटचा वापर करतोय, त्यानंतर टेकेल आणि मॅग्नेशियम सल्फेटचे आपण सुरुवातीपासून सातत्याने 4 ते 5 फवारण्या, दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आपण कॅल्शियमचा वापर त्या ठिकाणी सेकंड डीप असेल त्याच्या अगोदर सेटिंग आणि सेकंड डीप मध्ये करून घेतो. या सगळ्या गोष्टी सातत्याने जर लक्षात घेतल्या तर इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये मण्याचा पॉइंट, जाडी, शुगर, एकसारखा रंग आणि एकसारखं चांगल्या पद्धतीचं हार्वेस्टिंग असेल किंवा आपल्याला चांगलं वजन त्या ठिकाणी आपण मिळू शकतो. सुपर सोनाका सारख्या बागेमध्ये गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी मला फोटो पाठवले, 2-2 किलो पर्यंत एक बंच त्या ठिकाणी ते बनवू शकले. अशाच पद्धतीने Doctor Kisan वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन वेगवेगळ्या विषयांवर करत राहील. आज संपूर्ण टीम सोबत बॅकएंडची टीम बॅकएंडला काय काम करते, प्रत्यक्ष फील्ड व्हिजिटला मी असतो, प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये मी दिसतो, परंतु ही जी बॅकएंडची टीम आहे यांचा जो सपोर्ट आहे मला, इथं ज्याला आपण म्हणतो एकीचं बळ काय असतं, सगळ्यांचा जो सपोर्ट आहे म्हणून तुमच्या समोर कायम मी त्या ठिकाणी व्हिडिओ देत असतो, वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करत असतो. सगळे शेड्यूल तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवणारी ही टीम, या टीमचं तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आजचा व्हिडिओचा शेवट केल्यानंतर दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की या चॅनलला जर तुम्ही प्रथम आला असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. नमस्कार.